मोहोपाडा आदीवासीवाडीत प्रधानमंत्री न्याय अभियानाअंतर्गत विविध दाखले वाटप शिबिर. आदिम जमातीच्या विकासासाठी प्रधानमंत्री आदिवासी न्याय महाअभियान ही मोहीम देशभरात राबवण्यात येत आहे. आदिम जमातीच्या लोकांना जातीचे दाखले, Ayushman Bharat card, ration card, Aadhaar card, Jan Dhan खाते, इतर प्रमाणपत्रे आणि पीएम किसानचा लाभ देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. खालापूर तालुक्यातील आदिवासी जमातीच्या व्यक्तींना प्रत्येक गावामध्ये जाऊन जातीचे दाखले, Ayushman Bharat card, ration card, Aadhaar card, Jan Dhan खाते, इतर आवश्यक प्रमाणपत्रे आणि पीएम किसानचा लाभ देण्याकरता वासांबेवाडीत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आदिवासी जमातीच्या व्यक्तींना दाखले देण्यात आले. मंडळ अधिकारी श्रीनिवास खेडकर, ग्रामपंचायत सदस्या रसिका खराडे, प्रतीक्षा राऊत, ताई पवार, रवींद्र गायकवाड, योगेश नखाते यावेळी उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.